नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनाने तब्बल चोवीस धडाकेबाज निर्णय घेतलेले आहेत. या निर्णयामुळे कोणाला फायदा झालेला आहे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयामध्ये पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. या निर्णयासंदर्भात सर्वात महत्त्वाचा निर्णय लोहगाव विमानतळाचे नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असे देण्याचा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय, बालगृह निरीक्षणागृहात कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर धान उत्पादन दिलासा आता प्रति क्विंटल चाळीस रुपये अतिरिक्त भरडाई दर देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर कुणबींच्या तीन पोट जातीचा इतर मागासवर्ग यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जुन्नर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय उभारण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड दुदर्गी मार्ग चौदाशे शहाऐंशी कोटीचा प्रकल्प आणि त्यास मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. करदात्याचे हित लक्षात घेऊन जी एस टी अधिनियमामध्ये सुधारणा करण्यासंदर्भात महत्त्वाचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर यवतमाळ, जळगाव जिल्ह्यातील सूतगिरणींना थकबाकी परतफेडीचे हप्ते देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय झाला. क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी वांद्र्यातला भूखंड देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर ग्रामसेवक आणि ग्राम विकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद म्हणून त्यांना संबोधले जावे या संदर्भात महत्त्वाचा निर्णय. राज्यातील सरप सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनामध्ये दुपटीत वाढ करण्यासंदर्भात निर्णय झाला. मुंबई उच्च न्यायालयाच्या वांद्र्यातील नव्या संकुलाचे बांधकाम राज्याचा महत्त्वपूर्ण प्रकल्प व त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. हरित हायड्रोजन धोरणात अँकर युनिटची पारदर्शकपणे निवडणूक करण्याबाबत संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर एस टी महामंडळाच्या जमिनी बी ओ टी तत्वावर विकसित करणार साठ वर्षाचा भाडेपट्टा करार करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय. राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासंदर्भात निर्णय. राज्यातील चौदा I T I संस्थांचे नामकरण करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय आणि छत्रपती संभाजीनगर नागपूर येथील विधी विद्यापीठांना सात कोटी रुपये अनुदान देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय. अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्ती देण्याच्या निर्णयामध्ये सुधारणा करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय झाला. जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी मिळावी यासाठी निर्णय झाला. श्रीरामपूर तालुक्यातील मौजे हरेगाव येथील शेती महामंडळाच्या जमिनी मूळ मालकांना परत देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. दूध अनुदान योजना सुरू राहणार. उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटरमागे सात रुपयाचे अनुदान देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय. आणि यानंतर शेवटचा महत्त्वाचा निर्णय, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण जाहीर करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. अशा पद्धतीने मित्रांनो, आजच्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तब्बल चोवीस शासन निर्णय घेण्यात आले. या निर्णयामुळे अनेक लोकांना खूप फायदा झाला. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.